नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पाच लोकांनी एकाच भर रस्त्यावर बेदम मारहाण केली. सोशल मीडियावर वेगात व्हिडिओ व्हायरल झाला. लातूर हादरले. जखमीवर उपचार सुरू, प्रकृती गंभीर. लातूर शहरातील पोलीस आरोपीच्या शोधासाठी बाहेर. लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजश्री बार जवळ आज थरार घडला. बारमधील भांडण रस्त्यावर आले. पाच तरुणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली. मारहाण करताना काठी, दगड आणि बेल्टचा वापर करण्यात आला. यामुळे लातूर अंबाजोगाई रोड रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली होती. दिवसढवळ्या अशा पद्धतीची मारहाण लातूरसाठी नवीन आहे. तिथे हजर असणाऱ्या अनेक लोकांनी या घटनेचे व्हिडिओ केले. समाज माध्यमावर हे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. घटनेची माहिती कळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी तिथे दाखल झाले. जखमी व्यक्तीला तोपर्यंत लोकांनी लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या उपचारासाठी दाखल केले होते. पोलिसांनी आजूबाजूचे सीसीटीव्ही आणि इतर माहिती गोळा केली. ही पाच जण गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती आहे. ज्या व्यक्तीला मारहाण झाली तो व्यक्ती हरवाडी येथील असल्याची माहिती आहे. अजय हिजोळे असे पस्तीस वर्षीय जखमी व्यक्तीचे नाव आहे. लातूर पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी वेगाने हालचाली सुरू केल्या आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाणे, एमआयडीसी पोलीस ठाणे आणि गांधी चौक पोलीस ठाण्यातील कर्मचारी आरोपीचा शोध घेत आहेत. पाच लोकांनी एका व्यक्तीला केलेली जबर मारहाण अतिशय भयानक होती. ज्या व्यक्तीला मार लागला आहे त्या व्यक्तीच्या डोक्यात लाथ घालून शिवीगाळ करण्यात आली होती. पूर्ण घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अंबाजोगाई रोडवरील राजश्री बारमध्ये ही लोक दारू पीत बसली होती. बारमध्ये भांडण सुरू झालं. या भांडणात बियरचे बॉटल मारत भांडण वाढत गेलं. बियर बारच्या बाहेर आल्यानंतर ही भांडण सुरूच होते. त्यानंतर ही सर्व लोक लातूर अंबाजोगाई रोडवर आली. या ठिकाणी भांडण मोठ्या प्रमाणात वाढलं. पाच लोकांनी मिळून एका व्यक्तीला बेदम मारहाण केली.